गणेश तलावाबाबत अतिरिक्त आयुक्तांना विचारला मिरज सुधार समितीनं जाब दूषित पाण्यामुळे सहाशे किलो मासे मृत्यूमुखी शहरातील गणेश तलावाच्या दूषित पाण्यामुळे सुमारे सहाशे किलो मासे मृत्युमुखी पडल्यानं पुन्हा गणेश तलावाचा विषय ऐरणीवर आलाय ऐतिहासिक महत्व असलेल्या गणेश तलावाकडे महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना जाब विचारलंय गणेश तलाव सुशोभीकरण नावाखाली कोठ्यावधी रुपये खर्च करण्यात आले मात्र गणेश तलावाची दुरावस्था हा निधी कुठं खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे शिवाय गणेश मालकीवरून पटवर्धन संस्थानिक आणि वाद आहे गणेश तलाव परिसरातील रहिवासी आणि खाद्यपदार्थ विक्रेते कचरा टाकत असल्यानं तलावाचं पाणी दूषित होऊन वारंवार तलावातील मासे मृत्यूमुखी पडत आहेत या परिसरात दुर्गंधी पसरून आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय शुक्रवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष असिफ निप्पाणीकर समन्वयक शंकर परदेशी जहीर मुजावर नरेश सातपुते अफजल बुजरुक राजेंद्र झेंडे अभिजित दाणेकर सलीम खतीब वसीम सय्यद आदी सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे आणि सहाय्यक आयुक्त अनिस अनि मुल्ला यांची भेट घेत जाब विचारला गणेश तलावाच्या भोवती दहा फुटीचे जाळे कंपाऊंड करण्यात यावे स्वतंत्र देखरेख समिती स्थापन करावी तलावाच्या सुशोभीकरणासाठी स्वतंत्र आराखडा तयार करावा तसेच तलावात कचरा टाकणाऱ्या रहिवासी आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे मासेमृत होण्याची घटना घडली होती त्याच्या अनुषंगानं पाण्याचं सॅम्पल महानगरपालिकेमार्फत कलेक्ट करण्यात आले होतं त्या सॅम्पलचे टेस्ट रिपोर्ट पण पो आलेला आहे पाण्यामध्ये ले ऑक्सिजनची लेवल थोडी कमी झाल्यामुळं मासेमृत्यू झालेत असे दा प्रथमदर्शने निदर्शन झाले आहे त्याच्या अनुषंगानं महानगरपालिकेमार्फत एरिएशन करण्यासंदर्भात तिथं कारंज्या सुरू केलेल्या आहेत तसं त्या ठिकाणीसुद्धा कल्चर टाकून ऑक्सिजनची लेवल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना आणि केमिकल टाकण्याची प्रक्रिया दोन दिवसामध्ये केली जाणार आहे आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत त्यासाठी तलावामध्ये जे पडणारं प्रदूषित घटक आहेत मग काही गोल पदार्थ असून किंवा इतर घटक असतील तर ते, ते रोखण्यासाठी महानगरपालिकेमार्फत त्या तलावाला घालणे असेल किंवा पथकं ठेवणे असेल अशा प्रकारच्या उपाययोजना करून तलाव या पुढे प्रदूषित होणार नाही आणि अशा प्रकारच्या घटना घडणार नाही या ना प्रकारच्या उपाययोजना आज करण्यात आल्या आज मिरज सुधार समितीच्या वतीने अतिरिक्त आयुक्त रविकांत अड अडसूर साहेब यांना मिरजेच्या विविध समस्यांबद्दल सुधार समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेतली प्रामुख्याने गणेश तलावामध्ये मृत्युमुखी पडलेल्या मासे तसेच आता तोंडावर आलेल्या हजरत मीरासाहेब दर्गाचा उरूस मिरासाहेब दर्ग्याच्या उरूसमध्ये महानगरपालिकेने जागेवर जाऊन त्याची पाहणी करावी आणि भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यात यावी आणि महापालिका प्रशासन पोलीस प्रशासना प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानाने होणारा उरूसे दरवर्षीप्रमाणे यशस्वी व्हावं आणि स महापालिकेने त्या ज्या सुविधेवर विशेष लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली